सोलापूरच्या पूरग्रस्त गावात जाऊन चमकोगिरीचा प्रयत्न शिंदे गटाच्या नेत्या ज्योती वाघमारेंना चांगलाच भोवला. सोलापूरचे कलेक्टर kumar ashirwad यांनी वाघमारेंना चांगलंच धारेवर धरलं. त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि नेटकऱ्यांनी त्याच्यावर तोंडसुखही घेतले. शिंदे गटाच्या प्रवक्त्या असणाऱ्या आणि सभा गाजवणाऱ्या ज्योती वाघमारेंना नडणारे आणि उलट सवाल करणारे जिल्हाधिकारी kumar ashirwad यांच्याविषयीची माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. हे तेच कलेक्टर आहेत ज्यांनी अजितदादा आणि एका महिला पोलीस अधिकाऱ्यांच्या सोलापूर जिल्ह्यात झालेल्या कॉलनंतर मुरुम उपसा करणाऱ्या गावकऱ्यांवर खटला दाखल केला होता. इतकंच नाही तर विरोधी पक्षाला सुद्धा त्यांनी थेट नडायला मागे पुढे पाहिलं नाही. याच कलेक्टर kumar ashirwad यांची माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. नमस्कार, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. kumar ashirwad सदोतीस वर्ष वयाचा तरुण अधिकारी गेल्या दोन वर्षांपासून सोलापूरचा जिल्हाधिकारी म्हणजेच कलेक्टर म्हणून काम पाहतोय. मूळचे झारखंडचे असणारे kumar ashirwad यांचं शालेय शिक्षण दार्जिलिंग आणि जमशेदपूरला या ठिकाणी झालं. त्यांचं गाव इतक्या दुर्गम भागात होतं की चुकून एखाद्या घरी लाईटची सोय होती. अशात टी व्ही, इंटरनेट लांबची गोष्ट. पुढे जाऊन I I T खरगपूरमधून त्यांनी बी टेक इंजिनिअरिंगची डिग्री पूर्ण केली. दोन हजार अकरापासून प्रशासकीय सेवेत रुजू होण्यासाठी प्रयत्न सुरू केले. सुरुवातीला सलग चार वर्ष यू पी सीमध्ये अपयश आलं. अखेर दोन हजार सोळामध्ये संपूर्ण देशात पस्तीसवी रँक मिळवत कलेक्टर होण्याचं स्वप्न साकार केलं. सोलापूरमध्ये ते दोन हजार तेवीसमध्ये कलेक्टर म्हणून रुजू झाले आहेत. पण त्यापूर्वी महाराष्ट्राच्या गडचिरोली या जिल्ह्यात त्यांचं पोस्टिंग होतं. जिल्हा परिषदेचे सी ई ओ म्हणून त्यांनी काम पाहिलं. सोलापूरचे कलेक्टर झाल्यापासून अनेक कामांमुळे त्यांचं कौतुक झालं. त्यामध्ये पर्यटनाला चालना देण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न असोत, नाहीतर मग सोलापूरमध्ये विमान सेवा सुरू होण्यासाठी त्यांनी घेतलेले प्रयत्न, यामुळे त्यांचं नेहमीच कौतुक झालं आहे. आता सध्या ज्यावेळी इतिहासात पहिल्यांदा सोलापूरमध्ये एवढा मोठा पूर नदीला आलेला आहे, त्यावेळी सुद्धा त्यांनी केलेल्या नियोजनामुळेच लोकांचा जीव वाचू शकला असं सर्वांचं मत आहे. त्यांच्या कार्यपद्धतीचं सगळीकडेच कौतुक होत आहे. पण या सगळ्यात राजकीय नेत्यांचा अडसर नाही झाला किंवा अधिकारी असून नेत्यांनी दमदाटी नाही केली तर नवलच. त्यामुळेच त्यांचं नाव चर्चेत आलं आहे. एक नाही तर दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना अप्रत्यक्षपणे नडण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून झालेला आहे. काय आहेत हे दोन्ही विषय, चला समजून घेऊया. मागच्या काही दिवसात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलेला महिला पोलीस अधिकाऱ्याला कॉल चांगलाच व्हायरल झाला होता. त्यामध्ये अवैध मुरुम उपशावरची कारवाई थांबवण्याची सूचना अजित पवार यांनी त्या अधिकाऱ्याला दिली होती.
मीडियाने हा विषय लावून धरल्यावर त्याचा तपास जिल्हाधिकारी kumar ashirwad यांच्याकडे गेला. I A S Anjali Krishna यांनी दादांच्या फोननंतर कारवाई थांबवली होती. मात्र यानंतर तपासात जिल्हाधिकारी kumar ashirwad यांनी हा मुरुम उपसा अवैध असल्याचंच सांगितलं आणि त्यामुळेच गावकऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. एक प्रकारे दादांनी केलेला फोन आणि कारवाई थांबवण्याच्या सूचना गैर असल्याचं यातून समोर येत होतं. म्हणजेच आपल्या प्रशासकीय ताकदीचा वापर करून इथे अजितदादांना अप्रत्यक्षपणे नडण्याचा प्रयत्न या ठिकाणी त्यांनी केला होता असं म्हटलं जातं. अशात आता सोलापूरमध्ये पुराने थैमान घातल्यानंतर परिस्थिती हाताळताना त्यांना राजकीय नेत्यांच्या दबावालाही सामोरं जावं लागत होतं. अशात जिल्ह्याचे पालकमंत्री भरणे मामांनीही उंदरगावच्या लोकांना सुविधा कसं काय पोचल्या नाहीत असं म्हणत मीडियासमोरच कॉल करून त्यांना झापलं होतं. त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच एका पूरग्रस्त गावात दोनशे किटचं वाटप करण्यासाठी आलेल्या शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या jyoti waghmare यांनी कलेक्टर kumar ashirwad यांना सर्वांसमोर फोन लावला, तो स्पीकरवर ठेवला आणि त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग ही सुरू केली. तुम्ही लोकांना जास्त पैशाची मदत द्या, लगेच जेवण पोहोच करा असं सांगणाऱ्या वाघमारेंना तुम्ही तुमच्या पक्षाकडून मदत का करत नाहीत, आम्ही इथं काम करत आहोत, तुमचं राजकारणमध्ये आणू नका, दोनशे किटने काय होतं, तिथं लोक किती आहेत, असा प्रतिसवालच कलेक्टर यांनी केला. सहसा कोणत्याही अधिकाऱ्याकडून अशी भाषा कुठल्याही राजकीय पुढाऱ्यांसाठी वापरली जात नाही. मात्र मी कलेक्टर आहे, माझं तुम्ही ऐकून घ्या म्हणत kumar ashirwad यांनी jyoti waghmareंची बोलतीच बंद केल्याचं व्हिडिओत दिसून येत आहे. या व्हिडिओमुळे त्यात इतक्या ट्रोल झाल्या की त्याच्यावर एक दुसरा व्हिडिओ बनवून त्यांना त्याचं स्पष्टीकरण द्यावं लागलं. माध्यमांनी चमकोगिरी करणाऱ्या वाघमारेंना कलेक्टरांचे खडे बोल अशा मथळ्याच्या बातम्या पोस्ट केल्या. थोडक्यात काय तर अजितदादांची राष्ट्रवादी असो नाहीतर शिंदेंची शिवसेना, या कलेक्टर साहेबांनी कुणालाच सुट्टी दिली नाही. एवढंच काय, विधानसभेनंतर ज्या मारकडवाडीचं प्रकरण मतचोरी झाली म्हणून विरोधी पक्षाने उचलून धरलं होतं, तेव्हा कलेक्टर असणाऱ्या kumar ashirwad यांनी पत्रकार परिषद घेऊन तुम्हाला आक्षेप असेल तर तुमचे निवडणूक प्रतिनिधी मतदान केंद्रावर मोजणीच्या वेळी असताना तुम्ही तो आक्षेप का घेतला नाही, शिवाय तुम्हाला मोजणीवर आक्षेप घेण्याचा अधिकार आहे, पण बॅलेट पेपर किंवा कशीही निवडणूक घेण्याचा अधिकार फक्त निवडणूक आयोगाला आहे असं स्पष्टपणे सुनावत तुमच्याकडे पुरावे असले तर ते समोर आणा असा दावाही त्यांनी यावेळी केला होता. म्हणजेच काय तर दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सोबतच विरोधी पक्षालाही वेळप्रसंगी नडणारा अधिकारी म्हणून सोलापूरचे कलेक्टर सध्या ऐन आपत्तीच्या काळात चर्चेत आहेत. सोबतच आपत्ती व्यवस्थापनात त्यांच्या कामाचं कौतुकही केलं जात आहे. या सगळ्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maharashtra kattaला सबस्क्राईब करा. धन्यवाद.